आपल्या तासगाव कवठेमहांकाळ तालुक्याचे भाग्यविधाते भावी आमदार मान्य रोहित दादा आज ह्या ठिकाणी घोरपडी गावामध्ये आज भेट देण्यासाठी आलेत. आज त्याचा त्यांचा मुक्कामच होता, पण त्यांच्या काही तांत्रिक अडचणीमुळे थोडा कार्यक्रमामध्ये बदल झाला आहे. रोहित दादांना आज ह्या ठिकाणी आल्या आल्याबद्दल मी घोरपडी गावच्या वतीने त्यांचं प्रथम अभिनंदन करतो. रोहित दादा रोहित दादांनी ह्या ठिकाणी आज जरा वेळ झाला, आम्ही सुद्धा कार्यक्रमात त्यांना वेळ काढ थांबवलं जरा कार्यक्रम मुक्काम असल्यामुळं काही पुढं कार्यक्रम घेता येणार नाही म्हटलं, पुढं जायचं आहे म्हणून आम्ही अगोदरच नियोजन केलं आहे. तसेच मला सांगायचं म्हणजे आबापासून हे गाव शंभर टक्के तुमच्या पाठीमागं आहे. आबानंतर बापूच्या माध्यमातून आम्ही आबांना शंभर टक्के हे गाव दिलं होतं आणि आम्ही स्वतः आबा या गावात आम्ही स्वतः त्यावेळी झोकून देऊन काम केलं होतं, वहिनींनाही काम त्या पद्धतीने केलं होतं. आणि दादा ही तरुण पिढी समोर तुमच्या बसल्या ही सुद्धा शंभर टक्के तुमच्या मागं विकास भाऊच्या माध्यमातून शंभर टक्के तुमच्या पाठीमागं थांबणार आहे, ह्याबद्दल काय अडचण नाही. ह्या ठिकाणी दादांचा सत्कार आमचे तरुण तरुण मित्र मंडळी आहेत, ह्या गावचे माजी सरपंच आहेत, ह्या सर्वांना विनंती करतो की त्यांनी दादांचा सत्कार करावा. आमचं कामाची मागणी म्हणजे थोड्याच प्रमाणात आहे. आमचं गाव शेवटच्या टोकाला आहे, पाण्याची इथं अतिशय अडचण आहे. निसर्गाची अवकृपा झाली, आमच्या मल्हारी तलाव तलावामध्ये लाईन आणले, बापूच्या माध्यमातून ह्या ठिकाणी लाईन आली, सभापतीने त्यावर चांगलं काम केलं. उन्हाळ्यामध्ये थोडंफार पाणी आल्यामुळं इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न ह्या भागातला सुटला. दुधेबावी तलावात पाण्या दुधेबावी तलावातून आम्ही जवळजवळ चाळीस पन्नास लाईन आहेत आमच्या इथल्या, आणि पंधराशे दहाची लाईटची इतकी अवस्था बिकट आहे की पाच मिनिटं लाईट टिकत नाही. गा फक्त पैसे भरण्यासाठी शंभर टक्के गाव आमचं पुढं असते अग्रक्रमानं, पण त्याचा लाभ आम्हाला एकही टक्का मिळत नाही. कारण का इकडं बॉर्डर सोलापूरची लागली, तिकडं इथून पुढं आपला जिल्हा लागला आणि थोडंसं कमी लक्ष ह्या ठिकाणी लागतं, पण इथून पुढं काय असं होऊ नये की पुढच्या ह्या तरुण पिढीसाठी शंभर टक्के तुम्ही लक्ष द्याल, हा मी ह्या गावच्या वतीनं विश्वास देतो. आणि आम्हाला एक महत्त्वाची अडचण आहे ह्या ठिकाणी की दुधेबावी तलावाला जाण्यासाठी शिंदेवाडी आणि घोरपडी आणि दुधेबावी जे तळेजवळ प्रकल्प केला ते बापूच्या माध्यमातून की महाराष्ट्रात असा तो प्रकल्प राबला गेला की तो कुठेही सक्सेस नाही, कोणालाही वाटत नव्हतं सक्सेस होईल, पण बापूंनी स्वतः तो काम हाताशी घेऊन स्वतः कष्ट करून ते पाणी दुधेबावीच्या तलावातून घोरपडीच्या तलावात आणण्याचं शंभर टक्के सक्सेस झालं. पण ती एक अडचण झाल्या, रस्त्यावरून ती सगळं चार काढल्यामुळं तलावावर जाण्याची इतकी अतिशय बिकट अवस्था आहे. साईडला शेतकऱ्यांची रान आहेत आणि मोटरी चालू रात्री जायला लागते, तेवढं काम अतिशय महत्त्वाचं आहे. बाकी इतर कामाचं आमचं काही छोटी मोठी कामं होत होते, पण पाणी आणि हे रस्ता हे अतिशय महत्त्वाचं आहे. ह्यात विठ्ठलवाडी तलावात लाईन आल्या, त्या लाईनीचं टेस्टिंग सुद्धा आता झालं नाही, कारण त्या ठिकाणी लाईन येऊन बऱ्याच वेळा आम्ही चार वेळा ते अधिकारी येऊन तिथं बघून बसून आलो, अख्खं ऊन खाल्लं, कुठं तरी पाठीमागं लाईन लागाय. आणि निमज नोंद एक फाटा आलाय, त्या फाट्याला तर आजपर्यंत तिथं कुठेही एकदा सुद्धा ते हॉल सोडून पाणी चालू झालेलं नाही. कारण का आमची छोटी छोटीच कामं आहेत, फक्त गाव आमचं तालुक्याच्या शेवटच्या टोकाला असल्यामुळं आणि सगळे तिकडे मोठी गावं, छोटं गाव आमचं, लक्ष आमचं लागत नाही. आणि आम्ही पाच सहा दिवस झाले हा कार्यक्रम ह्या ठिकाणी चालत होता. सप्त्याचा कार्य चौथा दिवस आहे. तीन दिवस दादा पावसानं एकही कार्यक्रम या ठिकाणी झाला नाही. सभापतीला आणि आम्ही भाऊला आम्ही एक विनंती केली, सहज इथं बसलो होतो आणि ह्यांनी बोलल्यानंतर म्हणलं आम्हाला पावसामध्ये जालना मराठवाडा विदर्भात आमची टीम आहे महाराज म्हणजे जिथे आल्या की जिथं म्हणजे जास्त त्यांनी इथं आले आणि कार्यक्रम एकही मिनिट झाला नाही. फक्त आज वेळ चांगली, निसर्गानं साथ आणि तुमचा ह्या मंडपाला पदरस्पर्श पाय लागला, निसर्ग सुद्धा थांबला, त्याबद्दल मी तुमचं सुद्धा अभिनंदन करतो. कारण कार्यक्रमाला वेळ द्या, आमचं गाव धार्मिक वृत्तीनं काम करणार आहे आणि एकदा दिला शब्द जागणार आहे, त्याबद्दल कुठली याबद्दल अडचण नाही. फक्त आमचं ह्या तुमचं माझं एकच सांगणं आहे, परवा काल सभापतीचं बोलणं भाऊचं झालंय, तुम्हाला बी असावं सर्वांसमोर. आम्ही कसं लोकवर्गणीतून आमचा थोडा निधी असतो चालवतो का, त्यातील निधी निम्मा आणि तुम्ही दिलेल्या निधीतलं फक्त तातडीनं आम्ही ह्या ठिकाणी एक मोठासा सभा मंडप आपल्या मार्गस्थ व्हावा, सभापती आणि दादांच्या व्हावा ही माझी विनंती आहे.
आज कर्तव्य यात्रेनिमित्त आपल्या विधानसभा मतदारसंघाचे युवा लाडके नेते आदरणीय रोहितदादा हे कालपासून आपल्या तालुक्यामध्ये कर्तव्य यात्रा सुरू झालेली आहे. त्यासाठी आज आपल्या घोरपडी गावामध्ये आलेले आहेत. इथं घोरपडी म्हणजे घोरपडीची शिव ही सोलापूर जिल्हा लागतो पलीकडल्या बाजूला. घोरपडी ही तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे. आज इथं प्रामुख्यानं लोकांची मागणी आता आदरणीय वहिनींच्या माध्यमातून जी ओडीआर आणि व्ही आर म्हणजे दुधेभावीकडे जाणारा रस्ता असू द्या, काळूबाईवाडीकडे जाणारा रस्ता असू द्या किंवा निमजकडे जाणारा रस्ता होता होता तो सगळा शंभर टक्के डांबरी झालेला आहे. फक्त लोकांची एकच आता मागणी आहे, घोरपडीतनं जे बेणूरला जाणारा रस्ता आहे तो रस्ता एक तीन किलोमीटर सगळ्या घोरपडी आणि शिंदेवाडीला त्या रस्त्याचा वापर होतोय. आणि तसेच घोरपडीपासून दुधेभावी तलावाकडे जाणारा रस्ता एक आहे. ते दोन्ही रस्ते अतिशय महत्त्वाचा, कारण की घोरपडीमधनं ह्याच्याकडे दुधेभावीकडे दुधेभावी तलावाकडे जाणारा रस्ता जे आहे आज जवळजवळ एक पन्नास साठ लोकांच्या स्कीम आहे त्या त्या स्कीमात काही स्कीममध्ये दोघं जण आहेत, काही स्कीममध्ये चौघ जण आहेत, पाच जण आहेत. निम्म घोरपडी हे दुधेभावी तलावाकडे जावं लागतंय. त्यामुळे अतिशय गरजेचा रस्ता आहे. तो रस्ता एक भविष्यकाळामधनं भविष्यकाळामध्ये आपल्या माध्यमातून व्हावा. आणि आज टेंभूच्या माध्यमातून बघितलं तर मल्लुदेवी तलावामध्ये आता किडमिस्त्रीवरून आपल्याला लाईन आलेली आहे. आता वाळेखिंडी एक्सप्रेस म्हणून नवीन एक लाईन सुमनताईच्या माध्यमातून दादाच्या माध्यमातून ती लाईन जाणार होती.
आपल्या ढोलेवाडीच्या हद्दीमधनं, ढोलेवाडीतनं बेनूरच्या शिवमध्ये जाणार होती आणि तिथून पुढं ते वाळीखिंडला लाईन जाणार होती. तर दादा आणि वहिनी त्यावेळी बापूही होते, हे सगळी एक कंबाईन मिटिंग सांगलीमध्ये वारणालीमध्ये झाली आणि त्यांनी लाईन हारुगडे साहेबांनाही तुम्ही जाऊन विचारू शकता, ती लाईन पुन्हा आपल्या ह्या दोन्ही डोंगराच्या मधनं दुधीबावीच्या शिवतनं ही अशी खाली बेनूरला लाईन नेली. आज आपल्या मल्लुदेवी तलावामध्ये सातशे एम एमच्या डायमीटरची पाईप ही सेपरेट पाईप तथा येईल. भविष्य काळामध्ये डायरेक्ट जर समजा एक्सप्रेस लाईननं आपल्या मल्लुदेवी तलावात जर पाणी आलं तर जवळजवळ घोरपडीच्या पाण्याचा विषय संपणार आपल्या, कारण की ओढ्याला पाणी परत येणार आहे, त्याच्या खालचं बंधारा भरणार आहेत आणि राहिलेलं उर्वरित क्षेत्र जे पाईपलाईन नाही, म्हणजे आता त्या जी दोन लाईनी वरची विठ्ठलवाडीची लाईन आहे त्या लाईनला खाल्ल्या बाजूला जी रॅकची शेड आहेत चेअरमनच्या रानाजवळ त्या लाईनपर्यंत हे ह्या लाईनचं पाणी जाणार आहे. म्हणजे राहिला फक्त रस्त्याच्या पलीकडला भाग राहतोय, नाहीतर राहिलेलं क्षेत्र हे शंभर टक्के आपलं ओलिताखाली आल्याशिवाय राहणार नाही. भविष्य काळामध्ये दादा आज तुम्ही येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये इलेक्शनमध्ये तुम्ही नक्की या विधानसभाचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहात आणि नक्कीच भविष्यामध्ये मंत्री होणार आहे. आज उर्वरित जे काय आमची छोट्या मोठ्या मागण्या राहिलेल्या आहेत भविष्य काळामध्ये आपण ते पूर्ण करणार आहेत अशी दादांच्याकडनं मी अपेक्षा व्यक्त करतो. भविष्य काळात आमच्या शुभेच्छा आहेत, कारण की आता पाठीमागलं जर समजा विधानसभा मतदार इलेक्शनचा जर निकाल काढलं तर आपला ढालगाव जिल्हा परिषद गट हा तालुक्यामध्ये जास्त आहे. येणाऱ्या विधानसभेलाही एक नंबराला ढालगाव जिल्हा परिषद गट नक्की राहील अशी दादाला मी ग्वाही देतो.
एवढा उशीर होऊन सुद्धा आपण सर्वांनी अगत्यानं आमच्या सर्वांचं स्वागत केलं, त्याबद्दल मी घोरपडीतल्या सर्वच ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. आज मुळात ही कर्तव्य यात्रा काय आहे, या कर्तव्य यात्रेची भूमिका काय आहे, या कर्तव्य यात्रेच्या माध्यमातून साध्य काय करायचं आहे, यावरती चर्चा करण्यासाठी आम्ही आमचे सहकारी ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळेस उद्याच्या काळामध्ये काम करत असताना आपली या समाजाप्रती कर्तव्य काय आहेत, आपल्या लोकांमध्ये जाऊन आपण काम समजून घेणे, त्या कामाचे निरसन करणे, ही भूमिका जर उद्याच्या काळामध्ये ठेवायची असेल तर आज आपल्याला त्या कर्तव्याची जाणीव झाली पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही सगळे तरुण सहकारी या कर्तव्य यात्रेच्या निमित्ताने आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलेलो आहे. मुळात रूपरेषा या कर्तव्य यात्रेची अशी आहे की तासगाव तालुक्यामध्ये ज्यावेळेस आम्ही यात्रा केली त्यावेळेस रोज चार गावांनी चौथ्या गावामध्ये मुक्काम, आणि आज कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये आजचा हा दुसरा दिवस आहे ज्यामध्ये रोज पाच गावं आणि पाचव्या गावामध्ये मुक्काम, अशा पद्धतीची रूपरेषा आखून आम्ही सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करतोय.
मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्यावेळेस तासगाव तालुक्यामध्ये ही कर्तव्य यात्रा पार पडत होती, यात्रा संपल्यानंतर पंधरा दिवसानंतर तासगाव तालुक्यातल्या साधारण एक हजार पेक्षा जास्त लोकांना आम्ही धान्य कार्ड चालू करून देऊ शकलो होतो, अनेक लोकांचे रेशन कार्ड चालू करून देऊ शकलो होतो, अनेक लोकांचे पेन्शन चालू करून देऊ शकलो होतो. आणि लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांच्या अडचणी समजून घेतल्यानंतर त्याच्यावरती मार्ग सुद्धा त्या पद्धतीने निश्चितपणाने सापडत होतो. काल मी ज्यावेळेस घाटमाथ्यावरती होतो त्यावेळेस घाटमाथ्यावरती वेगवेगळे प्रश्न समजून घेत असताना मला एक महत्त्वाचा प्रश्न या परिसरातला कळालेला आहे की हा सुद्धा परिसर आपला कुच्चीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये येतो आणि कुच्चीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये येत असल्यामुळं कुच्चीला जरी जास्त पाऊस झाला तरी या भागामध्ये पाऊस होत नाही, पण कुच्चीला जेवढा पाऊस झाला तेवढाच पाऊस या परिसरामध्ये धरला जातो, म्हणून या भागाला काही सुविधांचा लाभ मिळत नाही. मी आज आपल्याला आश्वासित करू इच्छितो की हा जो प्रश्न आहे, ही जी अडचण आहे ती या गावातल्या सगळ्याच ग्रामपंचायतींची पत्र घेऊन आपण बापू यावरती सुद्धा निश्चितपणाने मार्ग काढूया, हा शब्द सुद्धा मी आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना देतो. त्याचबरोबर अनेक अडचणींचा आढावा घेत असताना काही ठिकाणी एसट्यांची अडचण आली, काही ठिकाणी शाळांची अडचण आली. आत्ता जसं आपण सांगितलं तसंच समाज मंदिराची अडचण सुद्धा आपण सर्वांनी सांगितली. खरं तर मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, आज दिवसभरामध्ये मी ज्या ज्या गावांमध्ये गेलो, मी रायवाडीला गेलो असताना असेल किंवा नागजला गेलो असताना असेल, जुन्या जाणत्या माणसांचं कर्तृत्व योगदान या भागासाठी काय आहे हे मला बघायला मिळालं. कारण शेंडगे बापूंचा फोटो आज सुद्धा अनेक ठिकाणी अनेक घरांमध्ये लागला होता आणि ज्यावेळेस मी विचारलं त्यावेळेस शेंडगे बापूंचं योगदानाची जाणीव ठेवणारी मंडळी या भागामध्ये आहेत. आणि उद्याच्या काळामध्ये काम करत असताना मग विठ्ठलदाजी पाटील असतील, शेंडगे बापू असतील, नानासाहेब सगरे असतील, आबा असतील, या सगळ्यांच्या पद्धतीने या सगळ्यांकडून प्रेरणा घेऊन उद्या हा भाग उभा करण्याचा दृष्टिकोन आमच्या सर्वांचा निश्चितपणाने असेल. हे सुद्धा एक तरुण म्हणून मी माझ्या वयोवृद्ध सर्वच वडीलधारी मंडळींना आज या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यामुळे मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की जी काही कामं प्रलंबित असतील त्या कामांचा आढावा घेणं आणि त्या कामांचा तात्काळ निराकरण करणं हे आमची कर्तव्य आहेत आणि त्या कर्तव्याची भूमिका आज या कर्तव्य यात्रेच्या माध्यमातून आम्ही पार पाडतोय. मगाशी माझ्यासमोर आपण एक मागणी ठेवली की इथं एक सभा मंडप आपण करून द्या. खरं तर मी वारकरी संप्रदायाचा मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की कधी सुद्धा कीर्तन सेवेची वेळ पुढे जाऊ नये अशी एक भूमिका वारकरी संप्रदायाची असते. आम्ही सुद्धा आबांच्या पुण्यतिथीनिमित्त या मतदारसंघामध्ये कवठे महांकाळ तालुक्यात पाच आणि तासगाव तालुक्यात तीन असे आठ कीर्तन आम्ही घेतली. आणि कीर्तन महत्व काय असतं याची जाणीव माझ्यासारख्याला निश्चितपणाने आहे. पण मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की हा जो वेळ आपण राखून आम्हाला दिलात त्याबद्दल वारकरी संप्रदायाचा सुद्धा मी मनापासून आज या ठिकाणी आभार मानतो. आणि हे करत असताना मी आज एक शब्द आपल्याला देऊ इच्छितो की जिथं आत्ता कीर्तन होतंय तिथं सभा मंडपाची मागणी आत्ता माझ्या पूर्वी प्रस्तावित करत असताना केली होती. मी आत्ताच माहिती घेतली आणि मी आपल्याला पूर्ण विश्वासाने सांगतो की उद्याच येऊन आपण दहा लाखाचं एक पत्र आमदार फंडातलं घेऊन जावा. मी एखादं काम रद्द करून त्या कामाची भर या घोरपडीच्या सभा मंडपामध्ये घालून, कारण हा जर क्षेत्र बघितला तर दहा लाखात हे काम पूर्ण होईल असं वाटत नाही. दोन टप्प्यात आपल्याला निधी द्यावा लागेल, पण ऑक्टोबरच्या आधी एक निधी आणि ऑक्टोबरच्या नंतर एक निधी असे दोन निधी मी तुम्हाला देतो आणि हे काम आपण चांगल्या पद्धतीने पूर्ण करूया. त्याच पद्धतीने मी आणखी एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की वारकरी संप्रदाय इथे उपस्थित आहे. आपल्या गावात फार मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय आहे, म्हणून एक गोष्ट सांगू इच्छितो की काही दिवसांपूर्वी अनेक बोरगाव गावच्या काही वारकरी संप्रदायाने आमची भेट घेतली. बोरगाव गावासाठी, मळंगाव गावासाठी एकत्रितपणाने ते ही सगळी मंडळी जागा तिथं बघत होते. कारण ज्यावेळेस इथली मंडळी तिथं जातात तिथं वन वन भटकण्यापेक्षा किंवा रहदाराची अडचण होऊ नये म्हणून ते प्रयत्न करत असताना त्यांना ती जागा मिळाली नाही हे माझ्या लक्षामध्ये आलं. त्यावेळेस तिथल्या काही लोकांशी चर्चा केली आणि उद्याच्या काळामध्ये तासगाव कवठे महांकाळ वारकरी संप्रदाय भवन उभा करण्याचा निर्णय सुद्धा आम्ही पंढरपूर येथे घेतलेला आहे. आणि जी काही मंडळी आपल्या भागातून तिथं जातील त्यांना सेवा देण्याची संधी आम्हाला सगळ्यांना मिळावी असा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. मी आज एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की मतदारसंघामध्ये काम करत असताना मतदारसंघातल्या सर्वसामान्यांच्या घरातल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी शाळा चांगल्या केल्या गेल्या पाहिजेत ही भूमिका ठेवून आम्ही काम करत असताना आज मतदारसंघातल्या पन्नास पेक्षा जास्त शाळांना एक कोटीहून अधिकचा निधी आम्ही देऊ शकलेलो आहे. आणि त्या माध्यमातून नव्या खोल्या असतील, डिजिटल असेल, अशा अनेक शाळांना करून उद्याची पिढी घडवण्यामध्ये आपलं योगदान असलं पाहिजे ही भूमिका ठेवून आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आबांची एक इच्छा होती की या ग्रामीण भागामध्ये, या दुष्काळी भागामध्ये एम I D सीच्या माध्यमातून जर चांगल्या कंपन्या येऊ शकल्या तर त्या कंपन्यांच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार जे तरुण आहेत त्यांच्या हाताला काम मिळेल अशी भूमिका स्वर्गीय आबांची होती. आबांचा मुलगा म्हणून माझी एक जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे की जी काही कामं वाडवडिलांची राहिलेली असतात ती कामं पुढच्या पिढीनं पूर्ण करायची असतात. आणि ही मागणी अनेक वर्ष माझ्याकडे येत होती. आबा गेल्यापासून आम्ही प्रयत्न करत होतो आणि मागच्या नऊ महिन्यापूर्वी ही एम I D C बोरगावच्या माळावरती आणि योगेवाडीच्या माळावरती आम्ही मंजूर करून आणू शकलो. तिथं जे पाणी आरक्षण गरजेचं होतं त्या पाण्याचं आरक्षण सुद्धा आम्ही केलं. रस्ते आणि इतर पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी जो निधी हवा होता, दोन आठवड्यापूर्वी अठरा कोटी रुपयांचा निधी आम्ही एम I D C साठी मंजूर केला. पवार साहेबांच्या माध्यमातून काही चांगल्या कंपन्या या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करतोय. अनेक कंपन्यांसमोर आम्ही या मतदारसंघाची माहिती सुद्धा ठेवलेली आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये काही चांगल्या कंपन्या आपण आपल्या भागामध्ये आणून ज्या तरुण सहकाऱ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे त्या तरुण सहकाऱ्यांच्या अपेक्षांना कुठेतरी बळ आणि विश्वास निश्चितपणाने देण्याचा प्रयत्न सुद्धा मी माझ्या कार्यातून करत राहणार आहे. त्यामुळं माझी आपल्याला सर्वांना विनंती असणार आहे की सार्वजनिक कामांबरोबर काही वैयक्तिक कामं सुद्धा असतील. आज जरी मी त्यासाठी थांबू शकलो नसणार तरी उद्याच्या तीन तारखेला मी पुन्हा आपल्या गावामध्ये त्या बाबतीत येणार आहे. आणि हे सगळं करत असताना पाण्याचा प्रश्न सुद्धा एक महत्वाचा आपल्या गावामध्ये मागच्या काळामध्ये सुद्धा निर्माण झाला होता. उन्हाळ्यातली परिस्थिती आम्ही बघितलेली आहे. या परिसरात पाण्यासाठी किती वणवण लोकांना करावी लागली याची जाणीव माझ्यासारख्याला आहे. त्यामुळे आम्ही एक प्रयत्न काही महिन्यांपूर्वी केला होता. खरं तर महाविकास आघाडीचं सरकार असताना कवठे महांकाळ तालुक्यातली नऊ गावं आणि तासगाव तालुक्यातली आठ गावं ही गावं अधिकृतरित्या टेंभू योजनेमध्ये समाविष्ट केली गेली पाहिजेत ही मागणी घेऊन आम्ही महाविकास आघाडीचं सरकार असताना संघर्ष करत होतो. आदरणीय पाटील साहेब जलसंपदा मंत्री होते, त्यांना आम्ही विनंती केली. त्यावेळेस त्या योजनेला तत्वतः मान्यता देण्यात आली आणि एखादं तत्वतः मान्यता मिळाल्यानंतर प्रस्तावाला पुन्हा मंजुरी मिळायला किती वेळ लागतो याची कल्पना आम्हाला होती. त्याचं कारण असं आहे, हाके बापू त्यावेळेस होते, ढालगाव परिसरातली अकरा गावं टेंभू योजनेमध्ये समाविष्ट करायची होती. आबांनी एका रात्रीत त्यावेळेस मुंबईला माणसं बोलवून घेतली, बैठक केली आणि तीन दिवसामध्ये त्या काळामध्ये टेंभू योजनेमध्ये ही अकरा गावं ढालगावसह समाविष्ट करून घेतली. त्यामुळं एवढा वेळ घोंगडे का भिजत ठेवलेला याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस एक गोष्ट कळाली की या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याची भूमिका अलीकडच्या काळातल्या काही सरकारने, काही मंत्र्यांनी घेतली होती. त्यामुळं आपल्या सर्वांच्या सल्ल्याने सुमनताईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही आम्ही आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि आमरण उपोषण केल्यानंतर दोन दिवसामध्ये शासनाला जी आर काढायला भाग आम्ही पाडलं. त्यामध्ये तासगाव आणि कवठे महांकाळ मतदारसंघासाठी अधिकचं दीड टी एम सी पाणी हे आरक्षित केलं गेलेलं आहे आणि लवकरच एक्सप्रेस फीडरचं काम सुद्धा आपल्या भागातून आम्ही करणार आहे. मगाशी मी त्यांना बापू म्हणायला चालू केलं. अलीकडे मी त्यांना विकासदादा म्हणत नाही, विकास बापूच म्हणतोय. पण मी त्यांना सांगितलं, आम्ही काही दोन दिवसापूर्वी वारणाली कार्यालयात होतो आणि वारणाली कार्यालयात असताना जी अडचण गेल्या उन्हाळ्यामध्ये आमच्या समोर निर्माण झाली ती या पुढच्या काळामध्ये व्हायची नसेल तर एक्सप्रेस फीडर कशा पद्धतीनं कुठून जाते याची माहिती आम्हाला पाहिजे असं आम्हाला आम्ही त्यांना विनंती केली. कारण बापूंनी, भाऊंनी आणि सुमनताईंनी ज्यावेळेस एकत्रितपणाने वारणालीला बैठक घेतली त्यावेळेस दुधेभावी तलाव असेल किंवा तिथूनच बेवनूरला जाणारी लाईन असेल ही पूर्ण त्या पद्धतीने केली जावी, डिझाईन चेंज करून मिळावी अशी मागणी केली होती. त्यामुळे त्या विनंतीला मान देऊन अधिकाऱ्यांनी सुद्धा ती विनंती मान्य केली होती. उद्याच्या काळामध्ये एक्सप्रेस फीडर आपल्या भागातून जाणार आहे, अधिकचं पाणी आपल्या भागाला मिळणार आहे. त्यामुळे शेतीच्या पाण्यासाठी आजपर्यंत जे दोन हात आपल्याला दुष्काळाशी करावा लागत होता त्याच्यावरती सुद्धा पर्याय निश्चितपणाने आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय, निघलेला आहे, हे सुद्धा मी आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. त्यामुळे मी आपल्याला सर्वांनाच मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो की इतका वेळ होऊन सुद्धा आपण सर्वजण इथे आलात, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित राहिलात. त्याचबरोबर वारकरी संप्रदायानं सुद्धा कीर्तन सेवेचा काळ थोडासा आमच्यासाठी पुढे नेला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा सुद्धा आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही बाबतीत या परिसरासाठी आम्ही अजिबात कमी पडणार नाही हा शब्द सुद्धा मी आज या ठिकाणी देतो आणि माझं दोन मिनिटाचं भाषण मी आज या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आबा ज्यावेळी माने मेजरच्या घरापाशी उतरले, टोणे चेअरमन त्यावेळी ज्येष्ठ होते, आम्ही काय तरुण पण होतो. आबा तिथून इथं चालत आले. त्यावेळेस जशी आता तुम्ही आमची सभामंडपची मागणी मान्य केली, सभापतींनी ते विषय सांगितला आणि तुम्ही त्याला मंजुरी दिली. आबांनी पहिल्या शब्दात सांगितले, मी ज्यावेळी परत नंतर येईन त्यावेळेस सगळं डांबरीकरण झालेलं असेल आणि तेव्हा ते बापूच्या माध्यमातून ते पूर्ण केलं. तसंच आबांची कामाची चुणूक तुमच्यात नक्कीच आहे आणि ती पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज तुम्ही कर्तव्य यात्रेला घोरपडीला उपस्थिती दाखवली, सर्वांचा प्रश्न समजून घेतलं आणि काय अडचणी त्या विषयावर बोलला, याबद्दल गावाच्या नागरिकाच्या वतीनं मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि छोटासा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.